जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी केला मुंबई ते अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात प्रवेश. जत तालुक्याचे माजी आमदार व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी चेअरमन विलासराव जगताप व शिक्षण सभापती माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासह त्यांचे प्रमुख कार्यकर्त्यांनी आज मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्या गटामध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांचा शाल, श्रीफल व बुके देऊन त्यांचा सत्कार केला. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. या दुष्काळी तालुक्याला मोठा निधी मिळाला पाहिजे. तालुक्याचे अनेक प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून सध्या प्रलंबित आहेत. त्यामुळे सध्या दुष्काळाची भयान अवस्था आहे. जत तालुक्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये टँकर मिळाले पाहिजे. अनेक जनावरांना चाऱ्याचा प्रश्न आहे, त्यांना चारा मिळाला पाहिजे. म्हैसाळ योजनेचा जो प्रमुख पाण्याचा प्रश्न आहे तो एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून आम्ही या ठिकाणी तो प्रश्न लावून धरलेला आहे. पहिला मोर्चा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आपण जत तालुक्यामध्ये काढला होता. त्याला आता मुहूर्त स्वरूप आलेलं आहे. मात्र जत तालुक्याच्या पूर्व भागातील त्रेसष्ट गावामध्ये म्हैसाळचे पाणी गावगाड्यापर्यंत पोचले पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची भेट घेतली. यानंतरच आम्ही आज प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळे एकंदरीत जत तालुक्याच्या विकासासाठी आमचा हा प्रवेश असून येणाऱ्या पुढील दिवसामध्ये जत तालुक्यामध्ये विकासाची घोडदौड सुरू होईल अशी ग्वाही यावेळी माजी आमदार विलासराव जगताप व माजी सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.